नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या हगवणे प्रकरणातले सगळे तपशील खूप बारकाईनं आम्ही तुमच्यासमोर आणत आहोत आणि म्हणून मला एक छोटा प्रश्न पडला होता, पण तो ह्या प्रकरणातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तो म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे अशी किती संपत्ती असते की ती संपत्ती असल्यानंतर सुद्धा त्याची हाव भागत नाही. आता हे त्यांचे राजकीय विरोधक आहेत हे आधी स्पष्ट करू आपण, कारण ते जे काही बोलतील ते किमान ह्या गावात नाही, गाववालेच आहेत.
नाही नाही, राजकीय विरोधक म्हणून नाही, तसं गाववाले.
पण तुम्ही त्यांना ग्रामपंचायतीत पाडलंय की
अहो, आता तो भाग वेगळा, तो ऑफ कॅमेरा आहे.
कधीची गोष्ट आहे?
<laughs>
Off camera. अच्छा, मग मला जे समजून घ्यायचं आहे ती त्यांची संपत्ती किती, त्यांच्या संपत्तीचं आजचं बाजार मूल्य किती. आणि ह्यांनी मला एक वेगळीच गोष्ट सांगितली की कसपटे कुटुंबाने आपल्या मुलीला होणारा जो त्रास आहे तो दिसतो होता सगळ्यांना, बाबा अजून होऊ नये म्हणून 50 एक फ्लॅट सुद्धा द्यायची तयारी दाखवली होती. हे ऐकलंय का?
ना ना, ते ऐकलं नाही, पण आता मुलीचा बाप हा कसं असतं, मुलगी काळीज असतं बापाचं, त्यासाठी बाप पाहिजे तर करतो. आता परत त्यांच्या पाया पडलं ना बापाने, ह्याच्यापेक्षा दुसरं काय भूमिका? मग एवढं करून जर यांनी एवढं निर्दय भूमिका घेतली असेल तर त्याला आता कुणाचाच इलाज नाही ना.
पण त्यांच्या वडिलाचं होतं ना इथं, कारण त्यांच्या त्या वडिलांच्या नावावर
त्यांच्या वडिलांचे इस्टेट काय त्यांनी वडिलांनी कधी एक गुंठा पण विकली नाही.
ह्यांनी विकली.
नाही नाही, ह्यांनी पण नाही विकली, पण त्यांच्या वडिलांचं अस्तित्व फार मोठं होतं, त्यामुळे त्यांनी त्या दबावाखाली व्यवस्थित आतापर्यंत त्यांचं कुटुंब व्यवस्थित ठेवलं होतं आणि चांगलं ठेवलं होतं. आता 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी वाटतं त्यांचं देवासन झालेलं आहे. मग त्याच्यानंतर ह्यांच्या हातात ते सगळं कारभार आला.
तिघे भाऊ आहेत ते.
3 भाऊ आहेत. आता 3 भावापैकी हा राजकारणातून पहिल्यापासून वडिलांच्या मागं, वडिलांनी याला जरा थोडा सपोर्ट केला होता, पुष्कळ वेळा इलेक्शनला उभं राहिला होता, पण काय पात्रात अपयश पडलेलं होतं.
2004ला विधानसभा लढली.
हा 2004ला विधान सोडली, त्यानंतर PDCC बँकेला 2 वेळा, एकदा पंचायत समितीला, गावामध्ये सुद्धा मिसेस पराभूत झाली, भाऊ पण पराभूत झालेला आहे गावामधून. पण आता
पण ह्याचा अर्थ असा, गावकरी जेव्हा नाकारतात तेव्हा काहीतरी बघूनच नाकारतात.
नाही नाही, गाव आता हे बघा, प्रत्येकाला ह्याचे अधिकार असतात. काही टायमाला दबावाखाली लोक बोलत नसतात, कृतीतून करून दाखवतात, काही कृती करतात बोलत नसतात, असं दोन्ही बाजू आहेत ना.
आता ह्या ज्या सरपंच बाई आहेत, पानसरे काकू, त्या सरपंच आहेत. ह्या कुणाच्या गटाच्या?
माजी उपसभापती भानुदास पानसरच्या गटाच्या.
त्यांचा गट वेगळा,
हो, हा त्यांचा गट वेगळा, आमचा गट वेगळा.
हगवण्याचा गट वेगळा ना?
मी शिवसेनेचं काम करतो, उबाठा.
कोणती उबाठा, Uddhav Thackeray गटात.
हा,
आता मला एक साधा प्रश्न आहे जो महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनाही पडला आहे, कारण मी त्यांच्या आईवडिलांशी जेव्हा बोललो आणि पहिल्यांदा महाराष्ट्रात ते कळलं की ते बंदूक वगैरे दाखवली, ते हातापाया पडले ते बिचारे. ह्यांची संपत्ती किती? आता मी ह्या ग्रामस्थांना बोललो तर ते म्हणाले हां,
कोट्यांनी रुपयाची संपत्ती, म्हणजे 1 आणि 2 कोटी नाही, 40-50 कोटीच्या पुढे असून त्या आता इथं जमिनीचा बाजार खूप मोठे आहेत, त्यांची शेती आहे इथं.
त्यांचा बिझनेस आहेत एक्सक्यावेशनचे, एक्सकॅव्हेशन आपलं पोल्ट हा खोदकामाचे.
15. कशाचे? खोदकामाचे. किती पोकले ना त्यांच्याकडे?
आता काय आम्ही बघत नाही, काय नाही, आम्ही काय एवढे तर एक 2 JCB फक्त होते, हा डंपर होते, त्याच्यावर ते चालायचं हे करून.
आणि जमीन किती त्यांना?
जमीन काय 10-12 एकर तरी असेल कमीत कमी.
आणि गुंठ्याचा भाव काय इथं?
इथं 15-20 लाख रुपये गुंठा इथं.
आणि ही सगळी रोड लगत जमीन आहे सगळी लगत, म्हणजे ती नुसती
त्या रोडलाच आहे त्यांच्या शेजारी, रोड शेजारी.
नाही, त्या रोडला तर 30 लाख आहे.
विकून जरी खाल्ली, हा हा
त्या रोडला तर 30 लाख रुपये गुंठा आहे.
ज्या रोडला त्यांची जमीन आहे,
हा, ते आत्ताच आम्ही हे केलं, ती 32 लाख रुपयांनी आता हायेस्ट व्यवहार झाला आहे भुकूममधला.
म्हणजे जिथं 32 लाख रुपये गुंठ्यांनी व्यवहार झाला त्याच भागामध्ये त्यांची जमीन आहे, बरोबर ना? नुसते ते विकून प्लॉटिंग जरी काढले असेल तर आयुष्याच्या कितीतरी पिढ्या गेल्या असते की हो.
हा, गेले असतील कितीतरी कुठे
काय?
गेले असते ना, किती 2-4 पिढ्या गेल्या असत्या.
भरपूर.
त्यांचं नुसतं स्वतःचं जरी हे केलं असतं ना तरी त्यांना 4-4 5-5 पिढी बघायला लागलं नसतं काही.
मग तरी हाव सुटा ना मग.
मग आता काय?
हा काय?
नाही नाही, हावला सुद्धा म्हणजे एखाद्या माणसाला काय पाहिजे आणि त्याला सुद्धा लिमिट असतं. लिमिटाच्या बाहेर गेलं ना की मग ह्या असे हे सुरू होतो, हा इतिहास सुरू होतो नंतर मग.
पण तुम्हा गावकऱ्यांना कधी जाणवलं नाही का हे वागणं बरोबर नाही म्हणून?
आता कसं असतंय साहेब, त्यांच्या वडिलांचा दबदबा मी सांगितलं इथं पूर्ण गावावर होता, कोणाला खोकायची सुद्धा ताकद नव्हती कधी त्यांच्या पुढं.
थांबा. मग त्याच पुण्यावर चाललं होतं.
वडिलांचीच पुण्याई आणि त्याच्यावरच हे सगळं चाललेलं आहे.
आणि बाप लेकाच्या स्वभावात फरक काय?
आता बापलेकांच्या स्वभावामध्ये जर सांगायचं म्हटलं तर त्या राजू हगवणेलाच विचारलेलं बरं होईल.
ते आता सापडल्यावर पोलीस आधी विचारतील, नंतर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये विचारलं जाईल.
आता त्या आम्ही सांगण्यात आणि जग जाहीर करण्यात काय पॉईंट्स नाही. आमच्या सरपंच नामदेवांना माझेरे तिथं जा, ते सगळे तुम्हाला ना डिटेल इथं बूथ A to Z सगळी माहिती देतील बघा, आणि आवर्जून जा तिथं. माझे आदर्श सरपंच आहेत नामदेवांना माझेरे. त्या ह्या राजू हगवणेचे जे वडील आहेत ना, हे सकाळी उठले की नामदेवांनाच्या तिथं रोज चहा नाश्ता अन्न त्यांना करीत असायचा रोज, मग कित्येक वर्षानुवर्ष.
ते आता तुमच्या गावाबद्दल काय झालंय की तुमच्या गावात असे लोक आहेत की ज्यांना 48 लाखाची फॉर्च्युनर, बरं का, त्याच्यानंतर 51 तोळे सोनं आणि 28 लाखाची चांदी लागते.
हो हो.
मग हे तुमचं गाव असं मालदार तालदार लोक, तालेवार लोकांचं गाव आहे तुमचं.
तालेवारांचा अजिबात सुद्धा नाही बघा, कुणी सुद्धा इथं तालेवार नाहीत, सगळे कष्ट करून खात्यात उभं राहत्यात. आणि ज्यांच्या गावात, ह्या गावात त्यांची एक सोडा, ह्या गावात छोटंसं गाव आहे, इथं 16 फॉर्च्युनर आहेत. हे बघा आमची फॉर्च्युनर उभी आहे समोर. आम्ही काय कोणाच्या हुंड्यात ओळख घेतली का?
आम्ही 5-5 6-6 लग्न केलेली आहेत. एक ग्रॅम कुणाचा घेतला का, एक ग्रॅम आम्ही कुणाला दिला नाही. आमच्याकडे बघा सगळं सोनं, हे पोरं सोरं आहेत ना, हे सगळं सोनं आहे आमचं.
दाखव हे सोनं, हे फार महत्वाचं आहे. एखाद्या गावाबद्दलचं जे आकलन आहे.
हा, हे सगळं सोनं आहे आमचं. हे जी पोरं आहेत ना आमची, हे सोन्यासारखी आहेत.
हेच वेगळे कसे?
आता काय त्यांची पूर्वाची पुण्य असेल ती.
आणि ती फॉर्च्युनर देताना तुम्ही होते की लग्नाला ते?
होतो की लग्नाला आम्ही होतो की. मग आजीदादा म्हणले की अरे मागितलीस का त्यांनी होऊन दिली?
हे ऐकलं ना तुम्ही असं स्पीकरवर?
आणि मग हो नाही नाही, त्याला म्हणले ते चावी देताना अरे त्यांनी दिली का तू मागितलीस, असं आजीदादा बोललेत.
मग तुम्ही लग्नात ज्या वेळेला पहिल्यांदा फॉर्च्युनर बघितली त्याचं आश्चर्य नाही का वाटलं तुम्हाला?
आश्चर्य वाटायचं कारण असं आहे, त्या सासऱ्याने जर देत असेल तर त्याला कुणाचाच नाविलाज हो. आता आतलं पडद्याआडमध्ये यांनी बळजबरी मागितली का नाही पाहिजे तर करू. आणि दुसरी गोष्ट बाहेर असं समजते की ते लव्ह मॅरेज आहे. वडील काय म्हणलेत?
नाही ते मी नाही नाही वडिलांनी मी जेव्हा हा प्रश्न त्यांना विचारला दोघं
हा, वडील म्हणले की बाई तू करू नकोस, तू म्हणली मला करायचं त्याच्याशीच करायचं आहे.
नाही, त्याच्यात दुसरी गोष्ट आहे, ते महाराष्ट्राला स्पष्ट केलं पाहिजे. मी त्या वैष्णवीच्या आईवडिलांना हा प्रश्न विचारला, त्यांनी सांगितलं की हो ते लव्ह मॅरेज आहे, त्यांना ते मान्य नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी दुसरी दोन स्थळं बघितली होती, त्या दोन स्थळाला हगवणेच्या ह्या कुटुंबातल्या मुलांनी फोन करून सांगितलं असं त्यांनी मला असं कॅमेऱ्यामध्ये सांगितलं. काही बंदुकीवरती पण त्यांना धाक दाखवला हेही सांगितलं. आता तो निलेश चव्हाण नावाचा कोण आहे? निलेश चव्हाण
नाही नाही, आम्हाला पण काय ज्ञात नाही.
नाही माहित.
नाही नाही, काही आयडिया नाही.
मग हे बंदुकीचं तर तुम्हाला माहिती होतं का? कधी कोणाला गावात दाखवले का बंदूक?
नाही नाही
नाही नाही, आहे ना, कमरे लावून फिरत होते.
असं
नाही नाही,
नाही नाही
नाही
दाखवली नाही पण
नाही नाही, कुणाला दाखवलं नाही, पण कमरेला फिरत होते लावून.
नाही नाही, पण फिरायचे
त्यांनी लायसन आहे दोघांना.
ते म्हणले आम्हाला दोघांना लायसन नाही असं ते म्हणत होते.
नाही नाही, आहे.
म्हणजे नाही नाही,
आणि असं ते आम्ही कधी विचारलं नाही आणि आम्हाला त्यांचा कधी त्रासही नाही.
वडील आणि मुला दोघाकडं बंदूक आहेत का एक जणाकडं?
नाही नाही, दोन्ही मुलांकडं. वडिलांनी कधी त्याच्या म्हणजे राजू हगवणेंनी कधी सुद्धा बंदुकीचा अट्टाहास धरला नाही.
पण दोन पोराकडं दोन बंदुका
दोन पोराकडे दोन म्हणजे रिव्हॉल्वर.
आणि 40-50 कोटीची संपत्ती आहे,
हा कमीत कमी 40 ते 50 कोटीची
त्याच्यामध्ये शेत जमीन आहे, पोकलेन, JCB आणि हे आहे.
शेत जमीनच सगळे. ते त्यांनी वैयक्तिक आहेत, पण ते 3 भाऊ आहेत. त्यांची फॅक्टरी होती तिथं पहिली पूर्वी 30 वर्षापूर्वी. आणि धाकटा जो आहे तो समाजामध्ये आजही फिरतो, समाजामध्ये राहतो. तसं काय नाही. आता हा सुद्धा समाजकारणच करत होता, राजकारण करत होता. त्यामुळं त्यांचं त्यांचं काही पटतं नाही पटतं हे आम्हाला सुद्धा काय माहीत नाही.
आता ह्या गोष्टीचा ग्रामस्थाकडे पुरावा नाही, परंतु त्यांनी मला सांगितलं की 50 फ्लॅटची चर्चा तर आहे.
नाही, चर्चा म्हणजे ऐकीव ते काय आपल्याला अजून किंवा तिथं कसपटे वस्तीवरती त्यांना त्या बिल्डिंगमध्ये 40 फ्लॅट देणार आहेत म्हणून.
काय ऐक्यू चर्चा आहे? मी ते विचारेन त्याच्या आईवडिलांना, तो प्रश्न नाही.
आणि त्या
मुलीच्या नावावर.
हा, मुलीच्या नावावर.
मुलीच्या नावावर आहेत असं कोणतरी काल म्हणजे हे अफवा आहे.
मुलीला
रिअल फॅक्ट काय आहे हे अजून कोणाला नाही की तिथं मुलांच्या बरोबर मुलीला सुद्धा त्यांनी काहीतरी बरीचशी ह्यांना पण दिलेली इस्टेट आहे, मुलीला पण काहीतरी फ्लॅट देणार होते, म्हणजे भविष्यात देणार होते का दिलेत हे आयडिया काही नाही.
काय अफवा आहे किंवा काय माहिती आहे? ही गावातली चर्चा आहे.
ही चर्चा आहे फक्त.
ही कवापासूनची चर्चा आहे?
हे आता 2 दिवसापासून उत्पन्न झालं.
2 दिवसापासून सुरू झालेली चर्चा आहे. आणि तुम्ही जे 32 लाखाचा व्यवहार सांगितला गुंठ्यातला, तो कधी झालेला व्यवहार आहे?
आत्ता 1-2 महिन्यापूर्वी.
मागच्या महिन्यात.
2 महिन्यापूर्वीचा. आणि तिथं सगळी त्याच प्लॉटिंगची जमीन आहे ती.
नाही नाही,
हगवणीची जी जमीन आहे ती त्याच भागातली आहे ना?
त्यांची उलट अलीकडे आहे. त्यांची चांगल्या भागात आहे.
मग त्याच्यापेक्षा जास्त भाव मिळण्यासारखी जमीन आहे का त्यांची?
हे मेन रोडला आहे. आहे ना,
नाही. मी पुन्हा एकदा प्रश्न विचारतो, कारण असं आहे की महाराष्ट्रात मागं कुत्रं आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना हा प्रश्न पडेल की हगवणीची संपत्ती किती आहे नेमकी, की इतकी असून सुद्धा त्यांना हाव नाही सुटली. आता हे काय तुम्ही सांगायची गरज नाही मला, पण त्यांच्या जमिनीचं आजचं बाजारभावाचं मूल्य काय हे विचारतो मी तुम्हाला.
आहे ना, 30 लाखाच्या वरच बोलतो.
साधारण साहेब आता 25नीच धारणा, 10 कोटी रुपयाला 1 एकर, 12 एकर जमीन असेल तर 100 कोटीची इस्टेट उघडा उघड आहे.
मी ह्या मुद्द्यावरती थांबतो. त्यांनी गावकऱ्यांनी केलेल्या संपत्तीचं मूल्यमापन हे खोटं असायचं काही कारण नाही. ठीक आहे, तुमचा जो अधिकृत रजिस्ट्रीचा जो दर असतो तो फार वेगळा असतो, पण मला हेच जाणून घ्यायचं होतं की इतकी सगळी संपत्ती असलेला व्यक्ती तरीसुद्धा त्याची हाव कशी संपत नाही. आणि हा प्रश्न आम्ही नाही, या दुर्दैवी वैष्णवीच्या आईवडिलांनी विचारलाय आणि ते तर रडून बिचारे आपल्याशी सगळं सांगतच होते आणि अवघ्या महाराष्ट्राला ते सांगत.
आणि आज तर मोठ्या सुनेने पण उडी घेतली याच्यात.
ती पण काल माझ्याशी बोलताना तिने पहिल्यांदा मला FIRची कॉपी दाखवली आणि त्याच्यात ते सगळे संदर्भ बघितल्यानंतर हगवणे कुटुंबाचा, पण ह्या गोष्टी तुम्हाला कधी ऐकण्यात नव्हत्या का?
नाही नाही नाही,
हा नाही. माझे सहकारी अविनाश पवार आणि कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi.
असं
आपल्या गावाचं नाव आहे
भुकुम पानसरे कॉलनी स्पेशल, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
हो, तालुका आणि पुण्यापासूनचं अंतर किती आहे हे महत्त्वाचं आहे.
10 किलोमीटर, 11 किलोमीटर.
थांबूया आपण इथे.